Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. एका अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला सोलापूर विशेष न्यायालयानं पंचवीस वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. बावीस वर्षीय आरोपी सुनील सिद्धराम म्हेत्रे हा फिर्यादीच्या घराचं बांधकामाचा ठेकेदार असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडे मजूर म्हणून कामास होता. फिर्यादीने घराचं बांधकामाकरता ठेकेदारी दिली होती. चार जानेवारी दोन हजार वीस रोजी पीडितेची आई घरात झोपली असताना पीडित सात वर्ष मुलीस पिण्यासाठी पाण्याची मागणी केली. आरोपीस पाणी देण्यासाठी गेले असता तिला भुलवून लैंगिक अत्याचार केला. ही घटना पीडितेने आईस सांगितल्यानंतर फिर्यादीने सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा तपास एपीआय एन पी साळुंखे यांनी करून आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र सादर केलं. या प्रकरणी सुनावणी विशेष न्यायाधीश श्रीमती कविता शिरभाते यांच्या न्यायालयात झाली. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी युक्तिवाद केला. सरकारी वकील यांचा युक्तिवाद आणि साक्षी पुरावा ग्राह्य धरून विशेष न्यायाधीश शिरकाती मॅडम यांनी आरोपीस पंचवीस वर्षे सक्त मजुरी आणि पाच हजार दंड न भरल्यास तीन महिन्याची कैद सुनावले. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी हे कॉन्स्टेबल पॅरन नदाफ यांनी काम पाहिले. नव्या कॅलेंडर वर्षातील नव्या संकल्पना. दोन हजार चोवीस या आर्थिक नव्या वर्षात आपल्या मनातील आशा आकांक्षासह इच्छित मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. तसेच सोलापूरच्या मीडिया क्षेत्रात गेल्या चार वर्षात सर्वसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवलेले सोलापूरचे सर्वात आवडतं JanadarpanNews चॅनेलच्या पाचव्या वर्धापन दिनास तसेच दोन हजार चोवीस या नव्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सीताराम महांकाळ, अध्यक्ष, जय माता दी अशोक चौक नवरात्र महोत्सव मंडळ, अशोक चौक, सोलापूर. सल्लागार, एक्साइज कन्सल्टंट.